पाऊस चालू आहे. एक ऑगस्टला माजलगावच्या प्रशासनाला निवेदन दिलं होतं की लोकांच्या, गोरगरिबांच्या, कामगारांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. आता आपण बघितलं असेल सगळीकडे पाणी शिरलेलं आहे, घरांमध्ये लेकरांनी कसं राहायचं. आज आपण इथं सगळे पाण्यामध्ये उभा आहोत, म्हणून आम्ही या प्रशासनाचा निषेध करण्यासाठी इथं आलेलो आहोत आणि निषेध करून चालणार नाही. या देशात माणुसकी आहे का नाही हा ही हा सगळ्यात मोठा सवाल इथं उपस्थित झालेला आहे. काल अठ्याहत्तरवा आपण हे सा स्वातंत्र्य दिवस साजरा केला आणि हे स्वातंत्र्याच्या नंतर ही आमची ही हाल आहे, ही अवस्था आहे. कोण गुत्तेदार आहेत, कुणी याच्यामध्ये पैसे खाल्ले, सरकारमध्ये बसलेले कोण प्रशासनामधले लोक आहेत, कोणत्या लोकांमुळे ही परिस्थिती निर्माण झाली. इथं तारा आहेत, हे बघता तुम्ही लाईटच्या तारा आहेत. ही तार जर एखादी खाली जर पडली, एखादा खांबा जर पडला तर या या वस्तीमधले हजार पाचशे लोक जाय बंद होतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर मला वाटतं खऱ्या अर्थानं हा या प्रशासनाचा आम्ही इथं जाहीर निषेध करतो. जर अशा पद्धतीचं निगरगट्ट प्रशासन असेल, यांना वारंवार सांगून देखील लोकांची व्यवस्था होत नाहीये, लोक पाण्यामध्ये झोपतायत, लहान लहान मुलं आहेत. या वस्तीतल्या लोकांना डास चावून, मच्छर चावून इथं यांची प्रकृती बिघडू शकते, यांना डेंग्यू होऊ शकतो, अशी परिस्थिती आहे. मात्र नगरपालिकेचा कोणताही कर्मचारी इकडं भिरकायला तयार नाही. म्हणून आज आम्ही निषेध करण्यासाठी इथं, या प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. शाहीर यावरती म्हणा एखादं गीत तुम्हाला काही येत असेल या पुढं.
तुम्ही तुम्ही निवेदन दिले त्या ठिकाणी, तुम्हाला त्या तिथे काय सांगितलं याला?
आम्ही एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला नगरपालिकेला निवेदन दिलेलं आहे. लोकांचे घरं पाण्याखाली गेलेले आहेत, लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. परंतु प्रशासन आम्हाला एवढंच सांगतंय की आम्ही करतो करतो करतो, याच्या पुढे एकही शब्द ते बोलत नाहीत. आणि मग आज किती दिवस झालं हे यांच्या बायका लेकरं घेऊन एसीच्या रूममध्ये झोपतात आणि गरिबांच्या लेकरांनी, गरिबांच्या मायमावल्यांनी, गरिबांच्या म्हाताऱ्या कोताऱ्या माणसांनी कुठं झोपायचं, पाण्यात झोपायचं का? हा सवाल आमचा या सरकारला, या प्रशासनाला आहे. याची जबाबदारी मी म्हणतो बीड जिल्ह्याच्या कलेक्टरची सुद्धा याची जबाबदारी आहे. वारंवार सांगून देखील ही लोक जर ताळावर येत नसेल याची जबाबदारी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे आणि इथं खबरदारी घेतली पाहिजे. माय मावल्या पाण्यामध्ये पावसामध्ये भिजतायत, घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, घरामध्ये लोक झोपतायत, या गरिबांनी कुठं जायचं? हा यांचा या गरिबांचं कुणाला पडलेलं आहे का नाही? यांचा आवाज कुणी ऐकणार आहे का नाही? आणि यांचा आवाज तुम्ही जर ऐकणार नसाल तर आम्हाला कदाचित तुमच्या ऑफिसवरती यावं लागेल, इथल्या महिला पुरुषांना घेऊन आणि तुमचं कार्यालय ताब्यात घेऊन आम्हाला तुमच्याच कार्यालयामध्ये संध्याकाळी झोपावं लागेल. अशी परिस्थिती इथं निर्माण झालेली, अशी परिस्थिती निर्माण झाली. सगळ्या इथं आज आपण बघितलं तर एक शंभर दीडशे घरांमध्ये पाणी गेलेलं आहे. आपण बघत असाल सगळ्या घरांमध्ये बघितलं, काही लोकांनी घरातलं पाणी काढलेलं आहे, झोपायला जागा नाही. आणि विशेष म्हणजे या नगरपालिकांनी या लोकांचा टॅक्स भरून घेते नगरपालिका, आणि मग जर नगरपालिका टॅक्स भरून घेत असेल तर तुम्ही या घरातलं पाणी का काढत नाहीत? या लोकांच्या लोकांना तुम्ही चांगल्या सुख आणि सुविधा का देत नाहीत? हा सवाल आमचा या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून बीड जिल्ह्याचे कलेक्टर जॉन्सन साहेब, तुम्ही देखील माजलगावच्या नगरपालिकेचं शिव म्हणून काम केलेलं आहे. जॉन्सन साहेबांनी सुद्धा याचं उत्तर दिलं पाहिजे बीडच्या कलेक्टरने. आणि आज तुम्ही जर या लोकांची व्यवस्था केली नाही तर आम्ही आझाद क्रांती सेनेच्या वत- वतीनं पाच हजार महिला, लेकरं, जनावर, कोंबड्या, बकऱ्या, म्हैशी, शेळ्या घेऊन आम्ही तुमच्या कार्यालयावरती मोर्चा काढू, हे लक्षात घ्या, मोर्चा काढू.